माणुसकीची भिंत पुसदकडून वृद्ध व निराधारांसोबत रक्षाबंधन सण साजरा जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले तोची साधू ओळखावा देवते तेची जाणावा संत तुकाराम महाराज यांच्या अभंगप्रमाणे माणुसकीची भिंत ही सामाजिक संस्था मागील आठ वर्षापासून वृद्ध गरजवंत व निराधारांना कपडे वाटप करतात व वा रुग्णालयातील गरजवंतांना दोन टाईम मोफत अन्नदान करत असतात अनाथ व निराधारांना सोबत सण ही साजरे करत असतात माणुसकीची भिंच्या महिला सदस्य ह्या मागील आठ वर्षापासून वृद्ध निराधार व गरजवंतांना आपला भाव मानून त्यांच्यासोबत रक्षाबंधनाचा सण न चुकता साजरा करतात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्षाबंधनाच्या सणानिमित्त बाबासाहेब नाईक वृद्धाश्रम वाशिम रोड पुसद येथे महिला सदस्यांनी वृद्धाश्रमात जाऊन वृद्धाश्रमांची स्वच्छता करून रांगोळी काढून अंगण सजवले नंतर पाटे मांडून मायेने वृद्धांना पाटावर बसून राखी बांधली व ओवाळून टॉवेल टोपी धोतर पॅन्ट शर्ट व गोड जेवण देऊन रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यात आला त्यानंतर उपजिल्हा रुग्णालय माणुसकी जिव्यंत मदत केंद्र पुसद येते रुग्णालयातील भरती असलेल्या रुग्णांना त्यांच्या ते नातेवाईकांना व पुसदमधील निराधारांना महिला सदस्यांनी राखी बांधून ओवाळून त्यांना टॉवेल टोपी धोतर व जेवण मिठाई देऊन रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा केला व मानुसकीची भिंतच्या सदस्यांनी रुग्णालयातील व पुसदमधील निराधार महिलांना आपली बहीण मानून त्यांच्या हातून राखी बांधून घेतली व ओवाळणी म्हणून महिलांना साडी व लुगडे व जेवण देऊन रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे माणुसकीची भिंत सदस्य महिला सदस्य व मानुसकीची भिंत शुभचिंतक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते लाईव्ह न्यूज चॅनल प्रतिनिधी विठ्ठल मिरासे पुसद आज रक्षाबंधन दुःखामध्ये बहिणीच्या पाठीमागे उभं असणारा भाऊ आणि आपलं दुःख भावाच्या घरी न नेता आपल्या भावांना धीर देणारी म्हणजे बहीण आपल्या भाऊ आणि बहिणीचं जो बंधन आहे आणि याचा मधला जो प्रेम आहे तो म्हणजे रक्षाबंधन माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसद अंतर्गत आज दरवर्षीप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम चालू आहे मधल्या जो गरजू लोक आहेत जी गरजू बहीण आहे या सर्वांनी माणुसकीच्या भिंतीच्या वतीनं आम्ही दरवर्षी वृद्धाश्रममध्ये असो की सरकारी दवाखान्यामध्ये असो दरवर्षी यांना टावेल टोपी देऊन आणि साडी चोळी करून माणुसकीच्या आगळा वेगळा रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेत असतो रक्षाबंधनानिमित्त भाऊ आणि बहिणींना माणुसकीच्या भिंतीअंतर्गत खूप खूप शुभेच्छा जय मानुस बाबासाहेब नाईक रुद्राश्रम व उपजिल्हा रुग्णालय मानुषीची भिंत मदत केंद्र पुसत येथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मागील आठ वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम घेत आहे रक्षाबंधन आणि भाऊबीज हे न चुकता महिला सदस्य व महिला पुरुष सदस्य हे सर्व मिळून आम्ही रुद्धांना व निराधारांना राखी व रुग्णांच्या नातेवाईकांना जेवण फळे देऊन त्यांना रक्षाबंधनचा सण मोठ्या उत्सवात साजरा करतो आणि निमित्ताने आमचा एवढाच हेतू आहे की कीरथांना आणि यामधून त्यांना काही आधार मिळेल व त्यांचा आशीर्वाद मिळेल हाच आमचा या उद्देश आहे